हाय फ्रेंड्स, दुपारचा टाईम झालेला आहे आणि मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरचीची कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार होती, पण खूप घाई झालेली आहे. माझे मिस्टर आता जेव्हा येतील आणि मुलांना पण भूक लागली, त्यांनी सकाळी नाश्ता केला त्याच्यामुळं ते काही दाखवलं नाही मी तुम्हाला. हो का, मी तुम्हाला डायरेक्ट चटणी दाखवते. हो का, खूप छान झाली शेंगदाण्याची चटणी. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणे आणि जिरं आणि लसणाचे एक 5-6 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि शेंगदाणे एका साईडला भाजून घ्यायचं आणि नंतर हे सगळं मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि जिरं एकत्र भाजून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. तर त्याला नंतर परतायची काही गरज नाही. अशी चटणी खूप छान लागते. जर तुम्ही कच्चे सगळं टाकत असाल, मिरच्या, कोथिंबीर, सगळं शेंगदाणे, लसूण जर कच्चं टाकत असाल तर तुम्हाला ते परत परतून घ्यायला लागतं, पण शक्यतो आधी भाजून घेऊनच अशी चटणी छान होती. तर कशी वाटली कशी नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हो का, मी लाल मिरच्या घेतल्या होत्या त्याच्यामुळे हे तुम्हाला जरा लालसर दिसत असेल. तर बाय फ्रेंड्स.